नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. शेतकरी कर्ज घेतात आणि परतफेड करत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांवरती जो काही कर्जाचा बोजा आहे तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे, अशी चर्चा साधारणपणे आपल्याला ऐकायला मिळते. पण या चर्चेत खरंच तथ्य आहे का? शेतकरी कर्जबाजारी नेमके का होत आहेत आणि केंद्र सरकारनं या संदर्भात काय माहिती समोर आणलेली आहे आणि या संदर्भात संसदेच्या पावसाळी अधिवेशनात केंद्रीय कृषी विभागानं नेमकं काय उत्तर दिलेलं आहे, प्रश्न काय उपस्थित करण्यात आला होता, या सगळ्यांची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोतच. त्यासोबतच राज्यात कर्जमाफीसाठी देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना पुन्हा काय ग्वाही दिली आहे आणि विरोधकांकडून कर्जमाफीच्या मागणीसाठी काय पद्धतीची रणनीती ही आखली जाते याचीही माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. तर आपल्याला आत्ता हे तर माहिती आहे की संसदेचं पावसाळी अधिवेशन सध्या जोरात सुरू आहे. विरोधक विविध मुद्द्यांवरून केंद्र सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न करतायत. एक प्रकारे गोंधळ गदारोळ सुद्धा दोन्ही सभागृहात होताना आपल्याला दिसतोय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल या पावसाळी अधिवेशनामध्ये संसदेच्या काही चर्चा झाली का? तर चर्चा झालेली आहे. या संदर्भात महाराष्ट्रातील दोन खासदार श्रीरंग बारणे आणि दुसरे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी शेतकरी कर्जमाफी संदर्भात काही प्रश्न उपस्थित केलेले होते की शेतकऱ्यांवरती किती कर्ज हे थकीत आहे आणि ते कर्ज जर का थकीत असेल तर त्यासाठी केंद्र सरकार शेतकऱ्यांना कर्ज मुक्त करण्यासाठी काही प्रयत्न करतंय का, करत असेल तर ते कोणत्या प्रकारचे आहेत, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला होता. याच प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ सिंग ठाकूर यांनी असं सांगितलं की देशातील शेतकऱ्यांवरती सरासरी 74,000 हे प्रति कुटुंब कर्ज थकलेलं आहे. आता हा देशाचा आकडा झाला, परंतु महाराष्ट्रासंदर्भातही आकडा विचारण्यात आलेला होता. तर महाराष्ट्रात हा आकडा आहे सरासरी प्रति कुटुंब 82,000 रुपये थकीत कर्जाचा. त्यामुळं कुठे ना कुठेतरी शेतकऱ्यांवरचा कर्जाचा बोजा हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. शेतकरी खोल दरीत ढकलला जातोय कर्जबाजारीपणाच्या. या सगळ्यावरती केंद्रीय कृषी मंत्र्यांनी ही माहिती सगळी कशाच्या आधारावर दिली, तर राष्ट्रीय सांख्यिकी सर्वेक्षण जे आपल्याकडे होतं, ज्याला आपण NSO म्हणतो, या NSSOच्या सॅम्पल सर्वे जे असतात त्यामध्ये केंद्र सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणाचा जो काही डेटा आहे तो संकलित केला होता 2019मध्ये. 2018च्या जूनपासून 2019च्या जुलैमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जाचा हा जो काही डेटा आहे तो एकत्र करण्यात आलेला होता. मग शेतकरी किती कर्ज घेतात, त्या कर्जाचं काय करतात, कर्ज कशासाठी घेतात आणि थकीत कर्ज शेतकऱ्यांवरती किती आहे, या सगळ्या प्रकारची माहिती त्यामध्ये एकत्र करण्यात आलेली होती. आणि त्याच माहितीच्या आधारावरती केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ सिंग ठाकूर यांनी हे उत्तर दिलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण राज्यवार ही आकडेवारी तर पाहणार आहोतच, पण मूळ मुद्दा हा आहे की शेतकरी कर्ज कशासाठी घेत होते. तर यामध्ये केंद्र सरकारने जी काही माहिती दिलेली आहे त्याच्यात असं सांगितलं आहे की कृषीपूरक जे काही व्यवसाय आहेत किंवा ज्याला आपण जोड उद्योग म्हणतो, जोडधंदा म्हणतो, तो चालू करण्यासाठी शेतकऱ्यांनी हे कर्ज घेतलेलं आहे. त्यासोबतच मुलं असतील, मुली असतील यांच्या शिक्षणासाठी शैक्षणिक कर्ज म्हणून सुद्धा या पीक कर्जांचा किंवा शेती कर्जांचा वापर केला जातो. त्यासोबतच घरात जर लग्न समारंभ असतील, काही सोहळे असतील तर त्यासाठीही शेतकरी हे कर्ज घेतात आणि त्याचा वापर करतात. अशा पद्धतीची माहितीसुद्धा लोकसभेत केंद्रीय कृषी विभागानं दिलेली आहे. त्यासोबतच घर बांधणी असेल किंवा वैयक्तिक खर्च असेल किंवा बिगर कृषी व्यवसाय असेल तर तो उभारणी करण्यासाठी सुद्धा शेतकरी या कर्जाचा वापर करतात. त्यासोबतच शेती संदर्भात जे काही कामं असतात त्यासाठी सुद्धा त्याचा वापर केला जातो या कर्जाचा. हे का करतात तर शेतकऱ्यांना उत्पन्नाची हमी राहिलेली नाही आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं जे काही वार्षिक चक्र असतं ते कुठेतरी विस्कळीत होतं. त्यासाठी अर्थातच कधी सुलतानी संकट असतं, कधी आसमानी संकट असतं, या दोन्ही संकटांचा फटका शेतकऱ्यांना बसतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्नाची हमीही राहिलेली नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एक पद्धतीनं कर्ज घेऊनही त्या कर्जाची परतफेड करणं शक्य होत नाही. आता मागच्या 3 वर्षापासून जर का आपण बघितलं, 3 काय 4 वर्षापासून बघितलं तर शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे भाव जे आहेत, प्रमुख शेतमालाचे भाव, ते काही हमीभावाच्या वर नाही आहेत, ते खालीच आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका आपल्याकडे बसतोय. मग त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, कांदा असेल, ऊस असेल, तूर असेल किंवा इतर कडधान्य पिकं असतील, तेलबिया पिकं असतील, इतरही या सगळ्यांचा जर का आपण बाजारभाव बघितला तर ते हमीभावाच्या खालीच आहेत. शेतकऱ्यांना खरेदीची कुठल्याही पद्धतीची सरकारी खरेदीची शाश्वती नाही आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न घटतंय आणि मग उत्पन्न नसेल तर कर्ज भरणार कसा, असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित होतोय आणि त्यातनं हा कर्जबाजारीपणासुद्धा वाढत चाललेला आहे. अर्थात ही आकडेवारी केंद्र सरकारनं जी दिली आहे ती 2019ची दिलेली आहे. याचा अर्थ कुठेतरी केंद्र सरकारकडे शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणाचा अचूक आकडा हा नाही आहे किंवा दुसरी एक शक्यता अशी की केंद्र सरकार काहीतरी झाकून ठेवण्याचा प्रयत्न करते. अर्थात ही आकडेवारी NSSOच्या सॅम्पल सर्वेची आहे, त्या सॅम्पल सर्वेची आहे, नॅशनल सर्व्हिस सॅम्पल सर्वेची. त्यामुळं याच्यावरती आपण 2019ची म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवूया, परंतु आत्ताची जर का स्थिती बघितली तर ती अधिक भयावह आहे. शेतकऱ्यांची आर्थिक पातळीवरती पूर्णतः कोंडी झालेली आहे. अर्थात त्यामागे शेतमालाला भाव नसणं, दुसरीकडे आसमानी संकट हे आहेच आणि यामध्ये सरकारची धोरणं जी आहेत शेतीबद्दल ती उदासीन आहेत हे आपल्याला आत्तापर्यंत पाहायला मिळालेलंच आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांवरचं कर्ज जे आहे किंवा कर्जबाजारीपणा आहे तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. केंद्र सरकारला ज्यावेळेस अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात त्यावेळेस केंद्र सरकारचं एक चौकटीतलं उत्तर ठरलेलं असतं की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी घ्यावीच लागू नये यासाठी प्रयत्न करतोय. म्हणजे कर्जमुक्तीपासून किंवा कर्जमाफीपासून एक प्रकारे बचाव करण्यासाठी या पद्धतीची भाषा ही केंद्र सरकारकडून, सत्ताधारी पक्षांकडून सातत्यानं वापरली जाते. एकीकडे उद्योगांना आवाच्या सवा कर्जमाफ हे केले जातात, त्यांना त्यातनं सूट दिली जाते वेळोवेळी, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी आली आणि त्याचा विषय आला की नाक मुरडलं जातं, कुठेतरी गोल मटोल अशी भाषा बोलायला सुरुवात केली जाते. आता या उत्तरात सुद्धा असंच सांगितलं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीशिवाय केंद्र सरकारनं शेतकऱ्यांसाठी किती प्रयत्न केलेत, तर त्यामध्ये कर्ज व्याज अनुदान योजना, ज्याला MISS असं म्हणतो, त्या योजनेच्या अंतर्गत 100% ही केंद्र सरकारची योजना आहे आणि 100% केंद्र सरकार पुरस्कृत योजना आहे आणि या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना कमी व्याजदरानं कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि त्यामध्ये साधारणतः 2024-25मध्ये जे काही किसान क्रेडिट कार्ड आहेत त्यांची संख्या खातेदारांची ही 7.72 कोटींपर्यंत वाढवली गेली आहे. म्हणजेच यामध्ये नवीन शेतकऱ्यांना सहभागी करून घेतलं जात आहे अशा पद्धतीचा दावा केंद्र सरकारनं केला आहे. त्यासोबतच या किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून जे काही कर्जाचं वितरण आहे त्याची संख्या, त्याचा जे काही आकडा आहे तोही 2013-14मध्ये 10.20 लाख कोटी होता, तो आता 2024-25मध्ये 14.26 लाख कोटी इथपर्यंत गेल्याचा दावाही केंद्र सरकारनं केलेला आहे. अर्थात ह्या सगळे आकडे आहेत, आकड्यांची भाषा आहे. केंद्र सरकारनं स्वतःची पाठ थोपटून घेत मागच्या 11 वर्षात शेतकऱ्यांना 1.62 लाख कोटी रुपयांचं व्याज सवलत ही दिलेली आहे आणि त्यातनं ती शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली आहे अशा पद्धतीचा दावाही या उत्तरामध्ये करण्यात आलेला आहे. अर्थात केंद्रीय कृषी मंत्री इथेच थांबलेले नाही आहेत, तर त्यांनी पुढे असंही सांगितलं की AIF, ज्याला आपण ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड म्हणतो, कृषी पायाभूत सुविधा हा निधी याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आल्याचं सांगितलं आहे. त्यासोबतच प्रधानमंत्री पीक विमा योजनेतनं शेतकऱ्यांना जे काही आपत्ती, नैसर्गिक आपत्ती असते त्यातनं नुकसान होतं त्यापासून संरक्षण कवचही देण्यात आल्याचं सुद्धा उत्तरात या सांगण्यात आलेलं आहे. अर्थात त्याचा ओझरता उल्लेख करण्यात आलेला आहे. अनुदान वितरणात पारदर्शकता आणण्यासाठी किसान कर्ज पोर्टल हे सुद्धा सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये सप्टेंबर 2023 पासून हे पोर्टल सुरू करून शेतकऱ्यांची आधार क्रमांकावर आधारित पडताळणी करण्यात आलेली आहे MISS या योजनेच्या अंतर्गत. त्यामुळं जे काही शेतकऱ्यांचे कर्जाचे दावे आहेत ते जलद गतीनं निकाली लागत आहेत आणि त्यामुळे त्याचा शेतकऱ्यांना फायदा होतो अशा प्रकारचा दावाही या उत्तरात करण्यात आलेला आहे. आता हे सगळं असताना शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी सरकारचं धोरण नेमकं काय आहे, तर याच्यामध्येही केंद्रीय कृषी विभागानं असं सांगितलंय की केंद्र सरकारनं शेतीमधील जे काही गुंतवणूक आहे ती मोठ्या प्रमाणात वाढवली आहे. केंद्र सरकारनं 2013-14च्या जे काही शेतीसाठीचं बजेट होतं त्याच्यामध्ये 21,933 कोटी रुपयांची तरतूद होती. आता ती 2025-26मध्ये 1,27,290 कोटी रुपयांपर्यंत नेली आहे. म्हणजेच मोठ्या प्रमाणात कृषी अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी अर्थसंकल्पात ही तरतूद केली जाते अशा प्रकारचा दावा हा केला जातोय. अर्थात एकूण जर का आपण अर्थसंकल्पाचं स्वरूप बघितलं तर ते अर्थसंकल्पामधली एकूण जो काही अर्थसंकल्प आहे तोही मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळं हा जो काही 21,000वरचा आकडा 1,27,000वरती गेलेला आपल्याला दिसतोय, त्याच्या मागं ते एक गणित आहे. परंतु एकूण अर्थसंकल्पाच्या अनुषंगाने आपण विचार केला तर कृषी क्षेत्रासाठी एकूण अर्थसंकल्पाच्या 5 ते 6% एवढीच तरतूद ही केली जाते आणि त्यामुळं ती काही खूप मोठ्या प्रमाणावर आहे असा त्याचा विचार करून चालत नाही. अर्थात यामध्ये सुद्धा केंद्र सरकार आकड्यांचं खेळ मोठ्या प्रमाणात खेळतंय आणि तेच आपल्याला इथं सुद्धा पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे केंद्र सरकारनं MSP म्हणजे ज्याला आपण किमान आधारभूत किंमत अर्थात हमीभाव असं सुद्धा बोलीभाषेत म्हणतो, तर या हमीभावामध्ये 2018-19 पासून केंद्र सरकारनं साधारण उत्पादन खर्चावर 50% इतकी किंमत किंवा इतकी हमी ही शेतकऱ्यांना देण्यासाठी एक पुढाकार घेतल्याचा सुद्धा दावा कृषी विभागाच्या या उत्तरात कृषी मंत्र्यांनी केलेला आहे. आता अर्थातच आपल्याला माहिती आहे की MSPवरती राज्यामध्ये जी काही खरेदी केली जाते ती अर्थातच तुटपुंजी आहे, परंतु देशातही जर का एकूण या सरकारी खरेदीचं चित्र बघितलं तर ते काही मोजके अपवाद राज्यांचे वगळले आणि मोजके शेतकरी वगळले तर मोठ्या प्रमाणावरती या MSPचा जी काही खरेदी आहे त्याचा शेतकऱ्यांना फायदा होत नाही. दुसरा मुद्दा असा केंद्र सरकारनं सांगितलं आहे की शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करण्यासाठी सरकारच्या विविध योजना सुरू आहेत. पीक उत्पादन असेल, बाजारपेठ असेल, सेंद्रिय शेती असेल, सिंचनाचे विविध प्रकल्प असतील, आधुनिक तंत्रज्ञान असेल, FPO असतील, शेतमाल खरेदी असतील, या सगळ्या क्षेत्रांना केंद्र सरकार गांभीर्यानं घेत आहे आणि त्यावरती त्या अनुषंगानं उपाययोजना ह्या सुद्धा आखल्या जात आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यात येईल. अर्थात या सगळ्या दाव्यांमध्ये वस्तुस्थिती ग्राउंड पातळीवरती काय आहे हे आपल्याला चांगलं माहिती आहे. सगळ्या प्रकारचे जे काही संकट आहेत ते शेतकऱ्यांसमोर आत्ता तोंड वासून उभे आहेत. आता जर का आपण काही राज्यांची आकडेवारीच पाहायची झाली की ज्या राज्यांमध्ये थकीत कर्जाचा आकडा नेमका किती आहे सरासरी प्रति कुटुंब, तर या 2019च्या आकडेवारीनुसार पंजाब राज्यामध्ये ₹2,03,249 इतकं कर्ज हे सरासरी थकीत आहे एका शेतकरी कुटुंबावरती. आंध्र प्रदेशमध्ये ₹2,45,554, केरळमध्ये ₹2,42,482, महाराष्ट्रात 82,085, मध्य प्रदेशमध्ये 74,420 रुपये, उत्तर प्रदेशमध्ये 51,107 रुपये आणि संपूर्ण देशाची सरासरी जर का आपण बघितली तर 74,121 रुपये हे प्रति कुटुंब शेतकरी थकीत कर्जाचा आकडा आहे. आणि हा 2019चा आकडा आहे. अलीकडच्या काळात त्यामध्ये आणखी वाढ झाली अशी शक्यता सुद्धा वर्तवली जाते. तर एकूणच हा प्रश्न खरं तर गंभीर आहे कर्जमाफीचा. आता यावरती राज्य सरकारची भूमिका नेमकी काय आहे? राज्य सरकारकडून कर्जमाफीसाठी, खरं तर ती कर्जमाफीसाठी नाही परंतु कर्जाच्या विळख्यातनं शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी एक समिती, अभ्यास समिती ही नेमण्यात आलेली आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच मी जे काही आश्वासन राज्य सरकारनं दिलेलं होतं शेतकऱ्यांना कर्जमाफीचं ते पूर्ण करणार अशा पद्धतीची ग्वाही ही अमरावतीत एका कार्यक्रमात बोलताना दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या परत एकदा कर्जमाफीसाठीच्या आशा ह्या पल्लवित झालेल्या आहेत. अर्थात मागच्या 8 महिन्यापासून सरकार स्थापन झाल्यापासून हो नाही अशा पद्धतीचाच याबद्दलचा एक संभ्रमाचा खेळ सुरू होता. राज्य सरकारवरती त्यावरून जोरदार हल्लाबोल हा वेळोवेळी करण्यात आला. शेतकरी सुद्धा मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त करतात. ही सगळी पार्श्वभूमी पाहता आता शेतकरी कर्जमाफीसाठी राज्य सरकार हालचाली लगेचच सुरू करेल का, तर अशी शक्यता तर नाही, परंतु कुठेतरी राज्य सरकारवर एक प्रकारे दबाव हा तयार झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता बच्चू कडू जे आहेत ते शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी मागच्या 4-5 महिन्यांपासून आग्रही मागणी करतायत आणि आक्रमक भूमिका घेतायत, विविध ठिकाणी ते फिरतायत. तर दुसरीकडे विविध विरोधी पक्षातील नेत्यांनी सुद्धा कर्जमाफीची मागणी ही लावून धरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता त्यामुळं पुढच्या काळात राज्य सरकार या अभ्यास समितीचा नेमका अहवाल काय येतो, ही या समितीचा अभ्यास नेमका कधी संपतो, या सगळ्या गोष्टींवरती कर्जमाफी खरंच मिळणार आहे की नाही याच्याबद्दलचे बरेचसे प्रश्न अवलंबून आहेत. आता केंद्र सरकारचा जो काही दावा आहे की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी या पद्धतीचे प्रयत्न करतोय, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना कर्जमाफी खरंच मिळू शकते का? तुमचं मत काय आहे? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. मी या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.